आज आपण पाहूया Nylon dhokla. तो Nylon dhokla कसा बनवायचा हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. याआधी पण मी बऱ्याच ढोकळ्याच्या रेसिपी टाकल्या आहेत, पण ही वेगळी रेसिपी मी दाखवणार आहे. खाण्याचा सोडा घालून आपण आणि टिप्स आणि ट्रिक्स वापरून कसा हा ढोकळा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही एका एका प्रयत्नातच तुम्ही ही ढोकळ्याची रेसिपी करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. टिप्स आणि ट्रिक्स लक्षात घ्या, म्हणजे तुमचाही ढोकळा असाच फुललेला बनेल आणि व्यवस्थित मऊसर असा हा ढोकळा तयार होईल. तर ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. तर त्यासाठी मी दोन बाऊल बेसन पीठ घेतलं आहे आणि एक बाऊल पाणी घेतलं आहे आणि हे मेजरमेंट लक्षात राहण्यासारखं आहे. दोन बाऊल बेसन घेतलं तर एक बाऊल आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला साखर घ्यायचं आहे आणि सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे एक चमचा. साखर मी घेतली चार चमचे, सायट्रिक ॲसिड घेतला एक चमचा आणि ऑइल घेतलं आहे चार चमचे आणि मीठ घेतलं आहे एक चमचा. याप्रमाणे आपण सर्व साहित्य घेऊन ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपण एका बाऊलमध्ये आता ओतून घ्यायचं आहे. ह्या बाऊलमध्ये आपण ते सगळं साहित्य आपण टाकून घेऊया. हे बघा, चार चमचे साखर घातली आहे, सायट्रिक ॲसिड घेतला आहे मी एक चमचा, हे बाजारात सहजपणे भेटतं, आणि मीठ घेतलं एक टेबलस्पून आणि चार चमचे तेल घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. कोणतंही तेल वापरू शकता, पण माझ्याकडे शेंगदाण्याचं तेल होतं म्हणून मी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. आणि एक बाऊल पाणी घालून मी पूर्ण हे मिक्स करून घेत आहे. साखर आणि सायट्रिक ॲसिड आपली विरघळलेली आहे. आता त्यावर मी चाळणी ठेवून चण्याचं पीठ त्याच्यावरती चाळून घेणार आहे. बघा, याप्रमाणे चाळणी ठेवून आपण चाळून घेणार आहोत. ही सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. अशाने आपले पीठ बाहेर पडत नाही आणि बाऊल ठेवल्यामुळे आपण असं व्यवस्थित गा तिथल्या तिथे चाळून घेऊ शकतो पीठ. याप्रमाणे पीठ आपल्याला व्यवस्थितपणे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या तयार होणार नाही. ह्या टिप्स आपल्या काही काही गोष्टीच्या लक्षात घ्या आणि मेजरमेंट व्यवस्थित घ्या, म्हणजे आपला ढोकळा फसणार नाही. आणि ह्याप्रमाणे आपण सर्व साहित्य मिक्स करून घेत आहोत. त्या पा एक बाऊल पाण्यामध्येच हे साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याला दहा मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. याप्रमाणे आपलं पीठ तयार झालं पाहिजे ढोकळ्याचं, या कन्सिस्टन्सीमध्ये, फ्लोविंग कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालं पाहिजे. आता दहा मिनटं आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण टीनची तयारी करून घेऊया. तर टीन आपल्याला कोणत्याही प्रकारचं ती टीन घ्याय घ्यायचं आहे. केकचा घेतला तरी चालेल किंवा तुम्ही कुकरचा डब्बा घेतला तरी चालेल किंवा एखादा ताट घेतला तरी चालेल. पण मा मी टीन घेतलं आहे, चौकोन आकाराचं आहे, म्हणजे आपल्याला ढोकळा पाडतानाही सो सोयीस्कर जाईल. याप्रमाणे मी टीन घेऊन त्याला तेलने ग्रीस करून ठेवलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये ह्याप्रमाणे अडीच बाऊल पाणी घेतलेलं आहे.
आणि त्याच्यावरती चाळणी घालून घेतलेली आहे. तुम्ही या मोठी अशा प्रकारची मोठी कढई घ्या, म्हणजे जेणेकरून आपला टीन बसला जाईल. कोणतंही ताट किंवा टीन असं बसलं जाईल हे चेक करा आधी, आणि मग त्याप्रमाणे आपण त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे आपण व्यवस्थित चेक करून घेतो आहे की आपलं ताट उघडं, वरचं झाकण खुल्लं तर राहत नाही ना, हवा जात नाही ना. याप्रमाणे आपण तयारी करून घ्यायची आहे. आणि तेल लावून मी आता त्या टीनला घेत आहे. याप्रमाणे आपण टीनला तेल लावल्यानंतर ढोकळ्याचं बॅटर त्याच्यात घालून घेणार आहोत. आणि कढईमध्ये पाणी आपलं उकळतं पाहिजे जेव्हा आपण बॅटर घालतो तेव्हा, म्हणून आपण प्री हीटलाच कढई ठेवून दिलेली आहे. पाणी चांगलं उकळत ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बॅटर घालून घेणार आहोत. तर बॅटर घालून घेण्याच्या आधी आपल्याला ह्या बॅटरमध्ये आपल्याला सोडा घालून घ्यायचा. आपण सोडा घातलेला नाही आहे, त्यामुळे ह्या ह्या बॅटरमध्ये रेस्ट केलेल्या केलेल्या बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. आपण इनो घालत नाही आहे, खाण्याचा सोडा घालतो आहे. इनो घातल्याने थोडंसं आपला ढोकळा कधी कच्चा राहतो, कधी फुलला जातो, त्यामुळे आपण ह्या वेळेला खाण्याचा सोडा घालून व्यवस्थित त्याला फेटून घेणार आहोत. तीन चार चमचे मी थोडं पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे आपला सोडा ॲक्टिवेट होईल. बघा याप्रमाणे व्यवस्थित आपण अर्धा एक मिनिट चांगलं फेटून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर तुम्ही नक्की करायची आहे. व्यवस्थित सोडा चारी बाजूला लागला गेला पाहिजे पिठाच्या, आणि याप्रमाणे आपण फेटून घेतल्यावरती पीठ असं फुललं गेलं पाहिजे आणि असं फुललं गेल्यानंतरच आपला ढोकळा मऊसर असा होईल. बघा याप्रमाणे आपला हलकं असं बॅटर तयार झालेलं आहे. मी जवळजवळ एक मिनटं फेटून घेतलेलं आहे. फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये आपलं तयार झालेलं ढोकळ्याचं पीठ आता आपण टीनमध्ये ओतून घेणार आहोत. बघा ह्याप्रमाणे आपलं तयार झालेलं आहे. तिथे कढई आपली गरम झालेली आहे, उकळतं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण टीनमध्ये हे बॅटर टाकून घेऊया. बघा याप्रमाणे तेल लावलेलं आहे आपण आधीच, आणि आता हे बॅटर टाकून घेत आहोत. याप्रमाणे आपलं बॅटर टाकून झालं आहे. टॅप करून घेऊया, एकदा आपटून घेऊया असं, म्हणजे हवा असेल तर ती बंद निघून जाईल. आणि उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हे असं बॅटर ठेवून द्यायचं आहे आणि झाकण व्यवस्थित टाईट लावून घ्यायचं आहे. जर हा असं थोडंसं लूज वाटत असेल तर तुम्ही खलबत्ता वगैरे असं जड वस्तू ठेवू शकता. याप्रमाणे आपण वीस मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला ढोकळा तयार करत ठेवायचा आहे. मीडियम किंवा फास्ट गॅसवर ठेवायचा आहे, स्लो गॅसवर ठेवायचा नाही आहे. ही लक्षात ठेवण्यासारखी टीप आहे, कारण ढोकळा आपल्याला फुलायला पाहिजे तर आपल्याला फास्ट गॅसवरच ढोकळा करायचा आहे. याप्रमाणे आपला ढोकळा तयार झाला आहे. वीस मिनिटांनी थंड झाल्यावरच कापून घ्यायचं आहे. याप्रमाणे मौसूद असा ढोकळा तयार झालेला आहे. बघा थंड झाल्यावर आपण आता त्याला कापून घेणार आहोत. याप्रमाणे आपण स्क्वेअर शेपमध्ये आपण त्याला कापून घेत आहोत. बघा असा मऊसर असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्हीही ढोकळा तयार करू शकता. प्रयत्न केला तुम्ही पहिल्या प्रयत्नातच हा ढोकळा तुमचा तयार होईल. टिप्स आणि ट्रिक्स लक्षात घ्या, म्हणजे असाच ढोकळा तुम्ही करू शकता.
आता ह्या ढोकळ्यावरती आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये शेंगदाण्याचं तेल तीन चमचे घालून घेतलेलं आहे आणि राई जिरं मी त्याच्यामध्ये एक टीस्पून घालून घेतलेलं आहे आणि तीन चार मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहे, सात आठ पानं कढीपत्त्याची घातली आहे आणि व्यवस्थित त्याला फोडणी अशी तडतडून दिली आहे. आणि त्यामध्ये आता मी अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साखर घालून घेतलेली आहे आणि एक अर्धा टीस्पून आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला उकळी आणून द्यायची आहे. हिंग पण मी चिमूटभर घातलेलं आहे. याप्रमाणे चांगली व्यवस्थित उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून याला थंड करत ठेवायचं आहे. थंड दोन तीन मिनटातच थंड होऊन झाल्यानंतर आपण ह्या ढोकळ्यामध्ये ही फोडणी टाकून घ्यायची आहे. याप्रमाणे आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि कोथिंबीर त्यावर टाकून मी असा हा ढोकळा तयार केलेला आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.